नमस्कार मंडळी, आज आपण एका खूपच खास आणि मोठ्या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत. आर्य वैश्य समाज दिग्रस यांच्यातर्फे आयोजित होणाऱ्या उपवधू उपवर परिचय मेळावा दोन हजार पंचवीस सव्वीस बद्दलची संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. लक्षात घ्या, हा फक्त एक साधा कार्यक्रम नाहीये, तर ही एक यशस्वी परंपरा आहे. आपल्या समाजातला सर्वात यशस्वी विवाह जुळवणारा मेळावा म्हणून याची जी ख्याती आहे ना, तीच याची खरी ओळख आहे. चला तर मग सुरुवात करूया या भव्य मेळाव्याच्या घोषणेने आणि जाणून घेऊया काही अत्यंत आवश्यक तपशील. तर हा कार्यक्रम आहे तरी काय? याचं नाव आहे उपवधू उपवर परिचय मेळावा दोन हजार पंचवीस सव्वीस आणि नावाप्रमाणेच याचा उद्देश अगदी सरळ आणि सोपा आहे. समाजातील विवाह इच्छुक तरुण तरुणी आणि त्यांच्या कुटुंबियांना एकत्र आणून सुयोग्य जोडीदार निवडण्यासाठी एक विश्वासार्ह व्यासपीठ उपलब्ध करून देणं. आणि हा भव्य मेळावा आयोजित करत आहे आर्य वैश्य समाज दिग्रस. या संपूर्ण आयोजनाचं नेतृत्व करतायत अध्यक्ष श्री सचिन भाऊ बनगिनवार. त्यांच्याच खंबीर मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडणार आहे. आता सगळ्यांनी आपल्या कॅलेंडरमध्ये या तारखा लगेच नोंदवून घ्या. हा दोन दिवसांचा मेळावा आहे, शनिवार पंचवीस ऑक्टोबर आणि रविवार सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आणि यायचं कुठे आहे? तर कार्यक्रमाचं ठिकाण आहे अंबिका जिन, मानोरा रोड, दिग्रस. हे ठिकाण अगदी मोक्याचं आणि सर्वांना सहज पोहोचता येईल असं आहे. आता आपण वळूया या मेळाव्याच्या यशाच्या परंपरेकडे आणि समजून घेऊया की हा मेळावा इतका महत्वाचा का आहे. पस्तीस वर्ष! अहो, हा आकडाच सगळं काही सांगून जातो. विचार करा, गेली पस्तीस वर्ष ही परंपरा अव्याहतपणे सुरू आहे. कितीतरी कुटुंब या मेळाव्यामुळे एकत्र आली आहेत. हेच याच्या यशाचं सर्वात मोठं प्रमाण आहे. आणि म्हणूनच या मेळाव्याची कीर्ती संपूर्ण महाराष्ट्रात पसरली आहे. सर्वाधिक विवाह जुळवणारा मेळावा ही काही साधीसुधी ओळख नाही, हेच या कार्यक्रमाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. हा मेळावा दिग्रसमध्येच का होतो? याचं कारण म्हणजे हे ठिकाण विदर्भ आणि मराठवाड्यातील आपल्या समाजबांधवांसाठी अगदी मध्यवर्ती आहे. त्यामुळे दोन्ही भागांतील लोकांना इथे येणं एकदम सोयीचं ठरतं. पुढचा मुद्दा, आधुनिक सुविधा आणि उत्तम व्यवस्था, ज्यामुळे हा मेळावा एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे. या कार्यक्रमाची भव्यता जरा या आकड्यावरून अनुभवा. तब्बल ऐंशी हजार चौरस फुटांचा भव्य मंडप, म्हणजे कितीही गर्दी झाली तरी प्रत्येकासाठी पुरेशी आणि एकदम आरामदायक जागा असणार आहे. सोयी सुविधांच्या बाबतीत आयोजकांनी खरंच कमाल केली आहे. संपूर्ण परिसरात मोफत वायफाय असेल. कार्यक्रम सगळ्यांना नीट दिसावा म्हणून मोठे एलईडी डिस्प्ले लावण्यात येणार आहेत. नोंदणीसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही पर्याय आहेत. आणि हो, गाडीच्या पार्किंगची तर चिंताच करू नका, कारण भरपूर आणि मोफत पार्किंगची सोय आहे. चला, आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. या मेळाव्यात सहभागी कसं व्हायचं, त्याची संपूर्ण माहिती आता घेऊया.
नोंदणीच्या तारखा पुन्हा एकदा लक्षात घ्या. नोंदणी सुरू होते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे. त्यामुळं वेळेच्या आत नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. आता बघूया शुल्काची रचना, जी अगदी सोपी ठेवली आहे. प्रत्येक उमेदवारासाठी नोंदणी शुल्क आहे फक्त तीनशे रुपये. जेवणासाठी दोन दिवसांचा पास घेतल्यास सातशे पन्नास रुपये प्रति दिवस आणि एका दिवसासाठी एक हजार रुपये आकारले जातील. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे वाहन चालकांसाठी फक्त दोनशे रुपयांत भोजन पास उपलब्ध आहे. आणि त्या तीनशे रुपयांच्या नोंदणी शुल्कात काय काय मिळणार आहे ते तर बघा. एक खास स्मरणिका, तुमचं ओळखपत्र, एक डायरी, पेन आणि कागदपत्र ठेवण्यासाठी एक फोल्डरसुद्धा. म्हणजे हे खरंच खूप फायदेशीर आहे. नोंदणी करायला कुठे जायचं? तर सगळ्यात सोपा मार्ग आहे online. W W W dot A V S Digras dot com या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तिथे तुम्ही सहज नोंदणी करू शकता आणि मेळाव्याबद्दल अधिक माहितीही मिळवू शकता. तरीही मनात काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर अजिबात संकोच करू नका. तुम्ही श्री अंकुश गट्टावार किंवा श्री सुधीर गोविंदवार यांना थेट फोन करू शकता. त्यांचे संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिले आहेत, ते नक्की सेव्ह करून ठेवा. तर मग ही एक सुवर्ण संधी आहे एका पस्तीस वर्षांच्या यशस्वी परंपरेचा भाग होण्याची आणि एका नव्या सुंदर नात्याची सुरुवात करण्याची. मग या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण तयार आहात ना?